या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन होण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे आदेशान्वये कारवाई सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या IPL सामन्यांदरम्यान लाईव्ह मॅच पाहून लोकांकडून पैशांची बोली लावून सट्टा खेळणारे व खेळविणारे इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी पथकासह ओझर 10वा मैल परिसरात IPL मॅचवर सट्टा लावणारे इसमांवर छापा टाकून कारवाई केली आहे. दिनांक 24 मे 2024 रोजी IPL मालिकेत सनरायझर्स हैदराबाद व राजस्थान रॉयल्स या संघाचा क्रिकेट सामना सुरू होता. दरम्यान ओझर व्हावा मैल परिसरात एका हॉटेलमध्ये सदर सामन्यांवर बेटिंग सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी ओझर 10वा मैल परिसरात हॉटेल फूड हबमधील रूममध्ये छापा टाकला. सदर ठिकाणी इसम नामे भव्य चैतन्य दवे, जतीन नवीन यांना जागेवरच ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेले इसम हे ऑनलाईन पद्धतीनं त्यांचे इतर साथीदारांसह वरील IPL सामन्यांवर त्यांचे कब्जातील मोबाईलद्वारे लोकांकडून पैसे लावून घेऊन बेकायदेशीररित्या सट्टा खेळताना व खेळविताना मिळून आले आहे. तसेच सदर इसमांनी वरील हॉटेलमध्ये रूम बुक करण्यासाठी संगनमत करून त्यांचे बनावट नावाने आधार कार्ड बनवून खरे नाव असल्याचं भासवून बनावट सिम कार्डाचा वापर करून IPL सामन्यांवर बेटिंग लावण्यासाठी वेगवेगळ्या आयडींद्वारे इतर बुकिंगसोबत बेकायदेशीररित्या ऑनलाईन जुगार सट्टा लावून शासनाची व मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली म्हणून त्यांच्या विरुद्ध ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर छाप्यात ताब्यात घेतलेले इसमांचे कब्जातून विविध कंपन्यांचे 4 मोबाईल स्मार्टफोन व IPL बेटिंगसाठी लावण्यात आलेले अंक आकडे लिहिलेली वही, कॅल्क्युलेटर असा 22,160 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वरील आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयानं त्यांचे 7 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केले. यातील आरोपितांकडे वरील गुन्ह्याचे तपासात अधिक चौकशी केली असता त्यांचे मुंबई येथील इतर साथीदार नामे प्रथम प्रथम राजेश सुबक, विनोद सुभाषचंद्र गुप्ता, रमेश श्री गोपाळ जयस्वाल, विशाल कीर्तिकुमार मडिया, निखिल विश्वंद विसरिया, मुंबई यांना देखील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार किशोर खराटे, मेघराज जाधव, उदय पाठक, पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, नितीन डावखर, मनोज सानप यांचे पथकानं सदर कारवाई केली आहे. स्टार लक्ष न्यूज मराठीसाठी रफिक सय्यद.